फाम भोरे यांच्या तारांगण फार्म हाऊस विला विलाप्रेमींचा प्रतिसाद नांदेड शहरापासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या येथे भोरे यांच्या तारांगण फार्म हाऊस विल्याला विला प्रेमींचा उदंड प्रतिसाद असून अल्पावधीमध्ये तारांगण या फार्म हाऊस विला हे प्रसिद्धीस आले असून मराठवाड्यातील विलाप्रेमींनी लोणावळा खंडाळा महाबळेश्वरला न जाता एकदा तारांगण फार्म हाऊस विलाला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन तारांगण विलाचे मालक दीपक भोरे यांनी केले आहे मी दीपक वसंतराव भोरे प्रॉपर नांदेडचा ही जमीन साधारणतः दोन हजार दोन वर्षापूर्वी इथे जमीन घेतली आणि मग शहरामध्ये राहून राहून शहराच्या वातावरणाला अतिशय कंटाळून गेलो आणि मग विचार केला की त्याला कुठेतरी आपण निसर्गरम्य वातावरणामध्ये ज्या ठिकाणी शांतता आहे पीस ऑफ माइंड आहे अशा ठिकाणी जाऊन राहावं सुरुवातीला मग या ठिकाणी माझे घर बांधले आणि आता या ठिकाणी बाकीच्या लोकांना त्याचा आनंद उचलता यावा काय ह्यासाठी मी या ठिकाणी चार विला काढल्यात माझ्या त्या का विलाचं पूर्ण नाव आहे तारांगण विला काय ताराचं अंगण म्हणजे माणसाला संध्याकाळच्या वेळेला खूप निश्चिंत वाटत आणि खूप सुंदर वाटत तारे तारे बघायला आकाशामध्ये तर अशा अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये मी या ठिकाणी चार विला काढलेल्या आहेत आणि माझी इच्छा आहे की लोकांनी येऊन जास्तीत जास्त इथे आनंद लुटावा आणि कसं आहे की बा एक स्लोगन आहे किंवा रेनी सीझन इन केरला तर मी म्हणतो रेनी सीझन इन तारांगणा काय हे, हे स्लोगन खूप प्रसिद्ध होईल आणि व्हायलाच पाहिजे कारण काय पावसाळ्यामध्ये इतकं निसर्गरम्य वातावरण होतं या ठिकाणी आणि पावसाची खरी मजा घेण्यासाठी लोकांनी जरूर जरूर जरू जरू या ठिकाणी इथे यावे आणि मनसोक्त आनंद घ्यावा या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे त्यानंतर तुमचं वायफाय आहे जिओचं वायफाय आहे त्यानंतर पंचानची टी व्ही आहे स्विमिंग पूल आहे त्यांना सगळ्यात प्रकारचा या ठिकाणी तो आनंद लुटता येईल अंतर अशी इच्छा आहे खूप लोक इकडं लोणावळा खंडाळा इकडे तिकडे जातात सगळीकडे जातात एक तर जायला येण्यासाठी वेळ खूप लागतो नंतर खर्चही होतो खूप आणि कित्येकदा काही गोष्टी माहिती नसतात माणूस इकडे इतर भटकल्याही जातो पण हे सगळं काही न होता त्याचे पैसे वाचावेत त्याचा वेळ वाचावा यासाठी मी आता या ठिकाणी जे विला काढलेले आहेत ते पूर्ण भारत देशभर मी फिरलोय आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीची तुटी जाणवली मला त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मी ठेवलेल्या आहेत त्यामुळे लोकांनी पावसाळ्यामध्ये स्पेशली पावसाळा आणि हिवाळा स्पेशली त्यांनी ता या तारांगांमध्ये यावं आणि याचा आनंद लुटावा झरी गाव आहे इथे विद्यापीठाच्या पाठीमागे आणि नांदेडून जास्तीत जास्त नऊ किलोमीटर अंतरावरच हे झरी गाव आहे आणि लोकांसाठी येण्या जाण्यासाठी पण काही अवघड नाही आहे तर त्यांनी दुसरी महत्वाची बाब म्हणजे बरेच न्यू मॅरिड कपल असतात तर त्यांना कुठे जावं हा प्रश्न पडतो मग कित्येकदा आज जाऊ उद्या जाऊ याच्यामध्ये म्हातार पण येऊन जातं पण त्यांचं हनीमून जाणं होत नाही मग माझी इच्छा आहे की इकडे तिकडे परेशान होण्यापेक्षा इथे यावं लग्न कुठेही करा हनीमून आमच्याकडे करा काय एवढी सगळी जागा व्यवस्थित आहे सेक्युरिटी आहे काय शांतता आहे पीस ऑफ माइंड आहे या सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत काय तर सगळ्यांनी यावं आणि आम्हालाही सहकार्य करावं आणि इथे येऊन सगळ्यांनी पाहावं कमीत कमी राहायचं जरी नसेल तर येऊन तर पाहावं मग पाहिल्यानंतर स्वतः तो व्यक्ती म्हणेल की नाही मला आता इथून जावं वाटत नाही यावेळी सीजन जरूर जरूर सगळ्यांनी यावे नमस्कार मी ऍडव्होकेट विनय बाला दीपक भोरे मला स्पेशली खूप आवड आहे फिरण्याची आणि सुट्टी लागली की आमच्याकडे मा हजबंड वाईफ आम्ही दोघं पण फिरायला जायची कुठे प्लॅनिंग ऑलरेडी सहा महिन्यापासून आमची तयारी असायची पण त्याच्यातल्या त्याच्यात एक मला महत्वाची गोष्ट अशी जाणवली की आपण कुठे पण गेलो इथे पण धावपळ असते आणि आपण जिथे फिरायला जातो तिथे पण आपण खूप धावपळ करतो रिलॅक्सेशन हे आपल्याला मिळत असत गेलं दोन तीन दिवस तिथे शांत राहिलं हे आपल्या कॉन्सेप्ट मध्येच नसतो आपण ओके तिथे पण धावपळ करत राहतो एखाद्या ट्रॅव्हल्स मध्ये बसतो दहा ठिकाणचे दहा ठिकाणी फिरतो दहा पॉइंट पाहतो आणि वापस येतो त्याच्यामध्ये आपण जास्त थकून जातो तर विला हा कॉन्सेप्ट हा मला वाटलं की नाही ज्या लोकांना माझ्यासारखं एका ठिकाणी जाऊन दोन तीन दिवस शांतपणे राहायला आवडतं आणि स्वतःला पुन्हा एक एनर्जी लेवल घेऊन पुन्हा एका नवीन कामाची सुरुवात करायला आवडतं अशा लोकांसाठी हा त्या विला हा बिलकुल उपलब्ध झालेला आहे नांदेडमध्ये तर जे कोणी वर्किंग लेडीज आहेत वर्क वुमन ज्या आपण टायर्ड होतो सॅटरडे संडे आपण काय करावं हा विचार करतो त्यांच्यासाठी माझी जागा ही पूर्णपणे अतिशय दिस रेटिंग इज फॉर फास्ट रेटिंग फॉर यू अँड मी आल्सो नो यू कॅन कम अँड एन्जॉय दिस प्लेस थँक यू